मिठारी ब्ल्यू कास्टूम आणि या कुस्तीसाठी सरपंच आहे सचिन मुंडे सर, आखाडा प्रमुख बनकर सर.
125 किलो फ्रीस्टाईल यानंतरची कुस्ती होईल. पृथ्वीराज केडके पुणे शहर,
सचिन मुंडे, कुस्ती का थांबवताय?
पृथ्वीराज केडके पुणे शहर, अंबर सावंत पुणे जिल्हा, सचिन सुरनार नाशिक जिल्हा, तेजस मोरे कोल्हापूर, जय पाटील सोलापूर आणि तुषार ठोंबरे सातारा. 125 किलोच्या खेळाडूंनी मॅट क्रमांक 2 च्या बाजूला येऊन उभं राहायचं.
65 किलो दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा. दोन्ही खेळाडूंनी तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल परेडीने सुदर्शन कोतकर अहमदनगर विजयी. पृथ्वीराज खेडके
ब्ल्यू कास्टूमवाल्या खेळाडूला सरपंचांनी ताकीद दिलेले आहे.
दर्शन चव्हाण तयार राहायचं.
अंबर सावंत.
ओमकार झाडे, नाशिक जिल्हा, निळा कास्टूम, ओमकार झाडे
या फेरीतील विजेता हा अंतिम फेरीत प्रवेश करेल.
तयार राहायचं.
दरम्यान ब्ल्यू खेळाडूला ताकीद गुण देऊन 20 सेकंदामध्ये ऍक्टिव्हिटी पिरियड मिळालेला आहे. पल्लवी पोटफोडे ही पुणे जिल्ह्याची खेळाडू आहे, तर निळ्या कास्टूममध्ये लढणारी सुकन्या मिठारी ही कोल्हापूर जिल्ह्याची खेळाडू आहे.
नमस्कार.
रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा दोघींनी तयार राहायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडगे पुणे शहर विजयी. चला वर या. दर्शन चव्हाण चला लवकर.
यानंतर तयार राहा सचिन सुरनार.
ओमकार झाडे नाशिक जिल्हा लवकर यायचं पैलवान.
नमस्कार. तेजस मोरे.
चालू करा नेक्स्ट एक 63 किलो किशोर पवार सोलापूर जिल्हा, संदीप बोडके नाशिक जिल्हा. 63 किलो किशोर पवार, किशोर पवार लाल कास्टूम 63 किलो. किशोर पवार रिपोर्टिंग करायचं आहे. किशोर पवार. उदयसिंह मोरे, उदयसिंह मोरे पुणे शहर, संदीप बोडके नाशिक जिल्हा, संदीप बोडके.
पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई केलेली आहे सुकन्या मिठारी हिने.
रोहन उंदरे पुणे जिल्हा, रोहन
एकूण धावफलक आहे रेड 1 ब्ल्यू 4.
रोहन उंदरे, रोहन उंदरे. ज्ञानेश्वर पाटील. सेमीफायनल कुस्त्या चालू आहे. 63 किलो सेमीफायनल.
मध्यंतरीचा स्कोर आहे रेड 1 पॉइंट, ब्ल्यू 4 पॉइंट. यानंतरची
नमस्कार
कुस्ती आहे Ruchita Matkar red costume, Arya Pawar Satara blue costume.
नमस्कार. खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेचा थरार इथे वेगळा झालेला तिसरा दिवस. सगळ्यांना उत्सुकता आहे की खाशाबा जाधवचा हा करंडक आहे, चषक कोण उंचवणार. पण ह्या स्पर्धेच्या सुरुवातीपासून 1997 पासून ही स्पर्धा सुरू झाल्यापासून त्या स्पर्धेचे साक्षीदार असणारे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंड आपल्यावर आहेत. गुंड सरांचं कौतुक करावं लागेल. त्यांनी अनेक ऑलिम्पिक स्पर्धा, आशियाई स्पर्धा असू दे, अनेक अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा करणारे पंच या स्पर्धेचे प्रमुख पंच म्हणून आज आपल्याबरोबर आहेत. दिनेशजी, खरं तर गेल्या 25 वर्षाचा खाशाबा स्पर्धेचा इतिहास तुमच्या समोर आहे. काय आहे जुन्या आठवणी?
अगदी 1997-98 पासून या प्रारंभ झाला. सुरुवातीला ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होती. बहुसंख्य बक्षिसाची रक्कम ही उत्तरेचे मल्ल घेऊन जात होते आणि महाराष्ट्राच्या कुस्तीगिरांना जी पर्वणी मिळायला हवी होती ती मिळत नव्हती. पण कालांतराने ही स्पर्धा राज्य स्तरावर झाली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रीय मल्लांना एक आर्थिक पाठबळ मिळालं.
दर्शन चव्हाण विजयी. चला 63 किलो जवळ 63 किलो उदयसिंह मोरे पुणे शहर आणि संदीप बोडके नाशिक जिल्हा.
आज आपण पाहतोय उदगीर या ठिकाणी होत असलेली ही स्पर्धा अतिशय सुंदर देखणं नियोजन, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सहभाग, सांस्कृतिक कार्यक्रमांची भरगच्च पर्वणी, त्याचप्रमाणे खेळाडूंच्या निवासी व्यवस्थेपासून तर जेवणा खावणापर्यंत प्रत्येक गोष्ट अतिशय कौतुकास्पद आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि त्यांचे सर्व सहकारी गेले कित्येक दिवस ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इथं रात्रंदिवस झटत आहेत आणि आज आपण पाहताय की यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्नतेकडे चालू आहे.
दिनेशजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इकडे उदगीरचे जे कुस्ती शौकीन आले त्यांना एक प्रश्न पडतो की तीन आखाडे आहेत, त्या तीन आखाड्यात नेमक्या कुस्त्या म्हणजे फ्री स्टाईल, ग्रीको रोमन आणि महिला असतो. त्याचं जरा स्वरूप सांगा की ह्या जे ग्रामीण भागातून जे आपले कुस्ती शौकीन आले त्यांना समजलं पाहिजे की हा नक्की कुस्तीचा थरार तीन प्रकारे कसा चालतो.
आखाडा क्रमांक 1 वर ज्या कुस्त्या चालू आहेत त्या ग्रीको रोमन पद्धतीच्या कुस्त्या चालू आहेत, ज्याच्यामध्ये डाव आणि प्रतिडाव करताना फक्त अप्पर बॉडीचा उपयोग केला जातो, पायाचा उपयोग केला जात नाही. मधल्या आखाड्यावर सेंटर ऑफ the mat जी आहे त्या ठिकाणी फ्रीस्टाईल कुस्त्या चालू आहेत आणि आखाडा क्रमांक 3 वर वुमेन WRESTLING म्हणजे महिलांच्या कुस्त्या स्पर्धा चालू आहेत. खास बाब या ठिकाणी नमूद करायला हवी आहे की अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेमध्ये आज सहभागी आहेत.
विशेषतः महाराष्ट्र केसरी जिंकलेली फड असू दे, त्यांचा खेळ पाहायला मिळाला.
खूप अटीतटीची ही लढत चाललेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, ऑलिम्पिक स्पर्धा होतात, त्याला साजेसा हा आपली पॅरालिम्पिक लेवल असणारी खाशाबा जाधव स्पर्धा आहे.
पुन्हा एकदा निळ्या कास्टूममधील खेळाडूंनी एक अयशस्वी प्रयत्न केलेला आहे
मी जवळजवळ 57-58 आंतरराष्ट्रीय स्पर्धा पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धा देखील पाहिल्यात, पण एवढं सुंदर नियोजन अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाला साजेसं असं या स्पर्धेचं नियोजन झालेलं आहे.
आणि 2 गुणाची कमाई केलेली आहे.
भव्य व्यासपीठ, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र स्टेजची व्यवस्था की जेणेकरून स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड येणार नाही, या प्रत्येक बाबीची खूप बारकाईने दक्षता घेत सुंदररित्या या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
रोहन उंदरे लाल कास्टूम पुणे जिल्हा आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
तर महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला मातीवरची कुस्ती आठवते, गणपत आंदळकर, मारुती माने हिंद केसरी झाले, ही लॉंग गेम झाल्याची, पण ही
आता 63 किलो.
आहे आणि खूप
आता जी 2-2 मिनिटाची कुस्ती आहे प्रेक्षकांसाठी जागा, ही कुस्तीचा थरार जो असतो तो किती मिनिटं असतो, तो काय राऊंड असतात, कसा निकाल दिला जातो?
चाललेली ही लढत. विजय श्री कोणाच्या गळ्यात माळतात ते बघूया.
आपण मैदानात किंवा आखाड्यावर पाहतो त्या कुस्तीपेक्षा आज मॅटवर होणारी कुस्ती ही खूप गतिमान कुस्ती आहे.
5-6 गुणफलक आणि दोन्ही
3 मिनिटाच्या 2 फेऱ्यांमध्ये निर्णायक विजय मिळवण्यासाठी कुस्तीगीर डाव प्रतिडावांची त्या ठिकाणी सातत्यानं उपयोग करत असतात, त्याच्यामुळे कुस्तीमध्ये गतिमानता येते आणि ही कुस्ती मैदानी कुस्तीपेक्षा अधिक लोकप्रिय ठरते.
जबरदस्त प्रयत्न दाखवले आणि वेगवेगळी कुस्ती घडवून आणलेली आहे पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफोडे.
लोकप्रिय कुस्ती आहे आणि खाशाबा जाधव स्पर्धा पण लोकप्रिय झाली आहे.
5 गुणात पिछाडीवर असताना पल्लवी पोटफाडे या खेळाडूने गुणाची क्रॉस करून पुन्हा चितपटीनं कुस्तीमध्ये विजय मिळवला.
ओव्हर
खूप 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 अभिनंदन. आणि झालेल्या कुस्तीमध्ये पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफाडे विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. Ruchita Matkar Ahmednagar red costume, Arya Pawar Satara blue costume.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक 1 वरती रुपेश धुमेजी कोल्हापूर लाल कास्टूम आणि नवनाथ राक्षे.